नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर बिग बॉस मराठीच्या अनसीन अँड देखामध्ये डी पी दादा आणि अभिजित हे बोलत असतात. डी पी दादा म्हणतात, मी घरात जे सांगत असतो माझ्या सांगण्याचा हेतू लोकांनी समजून घेतला नाही आहे, लोकं त्याला रिॲक्ट व्हायला लागली आहेत, मग मी बोलू का नको बोलू असं झालं आहे. सिरियस टॉपिकलाही मस्करीमध्ये घ्यायला लागले आहेत. म्हणून मी म्हटलं तुमचं तुम्ही खेळा, जेव्हापर्यंत लोकं ठेवतील तोपर्यंत मला ठेवतील. टीम ए बरोबरची माझी मैत्री चांगली आहे. घरातला एक मायका लालनी मला सांगावं की पंचेचाळीस दिवसात मी त्या ग्रुपमधील एकाही व्यक्तीसोबत काही स्ट्रॅटेजी केली असेल. मी वैभवला फक्त हे बोललो की मला तुमच्या टीममधून तुला फोडून इथे आणायचं होतं, हे मी करू शकलो नाही आणि याचं कारण तुमची मैत्री होती. मी वैभवला बोललो की तू असा जाऊ नकोस, आमच्याशी नड आणि मग जा. मी अजून कधीच त्याच्याकडे नाही गेलो की मला वाचव, पण वैभव माझ्याकडे आलाय. मी बी ग्रुप जरी सोडला असला मी एकटा खेळेल आणि घरी जाईन, पण टीम एमध्ये नाही जाणार. अशा प्रकारचं बोलणं डी पी दादा आणि अभिजित यांच्यामध्ये सुरू होतं. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.